गाड्या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून नोंद चालू होईल अकरा वाजेपर्यंत आणि अकरा नंतर कोणाचीही गाडी नोंद केली जाणार नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. यात्रेची मैदानं चालू झालेली आहेत, बैलगाडी शर्यत भरू लागलेली आहेत. आज आपण कोरेगाव तालुक्यातील अरबवाडी या गावी आलेलो आहे आणि मित्रांनो, वेताळ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान अं, भरणार आहे. अं, मैदानासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय, अं, फाटी एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला सांगतो की अं, महाराष्ट्रातील एक चांगली फाटी म्हटलं तरी चालेल, बघू शकताय. आणि पल्ला अ, किती किंवा आतल्यात अंतर किती, फाट्या किती, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. एक आमच्या शिवलच मैदान आहे, डोंगरच मध्ये पाठीमागे दिसतोय तो. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगचाल की मैदानाचा सर्वात प्रथम आपण मैदानाच्या फाटीविषयी अ, विचार करू. अ, किती फुटाचा पल्ला आहे, आतल्यात अंतर किती आहे?
पल्ला हे नऊशे फुटाचा पल्ला आहे आणि आतल्यात अंतर पंधरा फूट आहे.
हा, आणि पुढं सगळ्यात महत्वाचं पुढं थांबायला पण भरपूर जागा आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, थांबायला पण भरपूर जागा आहे.
पुढे थांबायला पण भरपूर म्हणजे भरपूर जागा आहे.
नऊशे फुटातच बैलावरती यायची म्हणजे अ, त्यांना कस लागणार आहे.
काय मैदानाला दुसरं म्हणजे एखादं वावर ते जॉईंट वगैरे काय नाही, बांध फोडून दुसऱ्यांगत करते तसं काय विषय नाही.
हा, एक सलग.
अखंड सलग वावर आहे आणि पाहिजे अशी फाटी एकदम मऊ रान आहे आणि पुढे थांबायला पण जागा भरपूर आहे, काहीच विषय नाही येणार.
दादा, मैदान हे कशा निमित्त भरतंय किंवा याला प्रवेश फी किती, बक्षीस किती, काय सांगतात?
हे आमचं मैदान आहे ना दरवर्षीप्रमाणे ना वेताळ देवाच्या यात्रेनिमित्ताने भरतं. त्यात प्रवेश फी अशी आहे, प्रवेश फी सातशे रुपये आणि पहिलं बक्षीस आहे एकसष्ट हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांक एकतीस हजार रुपये, चतुर्थ एकवीस हजार रुपये, पंचम अकरा हजार रुपये, सहावा क्रमांक आहे सात हजार रुपये आणि प- सातवा क्रमांक आहे पाच हजार रुपये. आणि प्रत्येक विजेत्याला आहे ना दोन कोंबडे मिळणार आहेत.
हे प्रत्येक वर्षी पारंपरिक आमचं मैदान भरत असतं आणि सर्वांना न्याय सारखा दिला जातो. पुन्हा हे अन्याय आम्ही कधी हे करत नाही आणि चांगल्या प्रकारे आमच्याकडं पट्टी बी धावपट्टीही चांगली आहे आणि सर्वांनी यात भाग घ्यावा अशी आमची विनंती आहे सगळ्या गावकऱ्यांनी.
आणि नोंदणी संदर्भात नोंद कधी ऑनलाईन घेतली जाईल किंवा काय?
गाड्या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून नोंद चालू होईल अकरा वाजेपर्यंत आणि अकरा नंतर कोणाचीही गाडी नोंद केली जाणार नाही.
आणि मैदान पारंपरिक आहे.
मैदान पारंपरिक वेताळ देवाच्या यात्रेनिमित्त मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे आणि ते मैदान रितशीर बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे होईल.
हा, शंभर टक्के म्हणजे मैदानातच ऑनलाईन कसलीच नोंद नाही.
ऑनलाईन कसलीच नोंद होणार नाही. प्रत्येक बैलगाडीच्या मालकांनी आपल्या गाडीची नोंद आल्यानंतर नोंद करून आमच्या या बैलगाडीच्या शर्यतीला प्रचंड प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
हम्म.
मैदानाची नोंद ही मैदान दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत ऑफलाईन घेतली जाईल.
आणि
मैदान हे रितसर आणि पारदर्शक करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
बाकी कुठं अडचण वगैरे काय नाही?
अडचण तुम्ही बघूच शकता, इकडे काय अडचण आहे का?
अं, विहीर वगैरे असं काय?
विहीर वगैरे काहीच नाही.
आणि दुसरी गोष्ट, अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटने
हो, मैदान हे अखिल भारतीय संघाच्या नियमाप्रमाणे होणार.
अं, नक्कीच धन्यवाद. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं बघा, तुम्ही फाट्या बघू शकताय, एकदम बैलांना पाहण्यासारख्या जबरदस्त फाट्या आहेत. आणि अं, असं हे बी अरबवाडी गाव म्हटलं तर बागायत क्षेत्रामध्ये मोडतंय. फाट्या एकदम जबरदस्त आहेत आणि पुढे उभं राहायला सुद्धा भरपूर अशी अं, जागा आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांना, भागातील सर्व बैलगाडी मालकांना मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि सकाळी लवकर या की आता ऑनलाईन नोंद नाही म्हणजे तुम्ही बारा वाजता येताल, पण बारा वाजता तुमची नोंद घेतली जाणार नाही, अकरा वाजेपर्यंत.
नोंद घेतली जाणार नाही. हो.
अकराच्या पुढे नोंद घेतली जाणार.
हा, अकराच्या पुढे नोंद घेतली जाणार नाही. त्यामुळे सकाळ लवकरात लवकर या आणि या मैदानाचे सहभागी व्हा.